नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूरमधील तरुणी आत्महत्या प्रकरणातील अखेर आरोपी अटक. जयसिंगपूर शहरालगत असणाऱ्या माय क्रीडा स्कूल, परशुरामनगर, जयसिंगपूर इथं राहत असणाऱ्या उच्चशिक्षित कुमारी प्रतीक्षा यशवंत बोरकर, वयवर्ष 25, या युवतीनं 6 नोव्हेंबर 2025 रोजी स्वतःच्या घरात कोणी नसताना रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. प्रतीक्षा बोरकर हिनं आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली होती. त्यात तिनं स्पष्टपणे लिहिलं होतं की "I am ending myself because of Shubham Patil." या चिठ्ठीमुळं आत्महत्या केल्यानंतर सदर आरोपी शुभम पाटील हा फरार होता. शुभम पाटील हा जयसिंगपूर शहरातील एका हायस्कूलचा माजी मुख्याध्यापक आहे. तो मुख्याध्यापक आता एका कंपनीच्या वस्तू विकत आहे. त्याचं दुकान जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या मागील बाजूस असल्याची माहिती मिळते. या प्रकरणानंतर शुभम पाटील व अन्य काही जण 15 दिवस फरार झाले होते. अखेर शिरोळ पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून शुभम पाटील यास काल जयसिंगपूर येथे कोर्टात हजर करण्यात आलं. दोन्ही पक्षाच्या युक्तिवादानंतर कोर्टाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर प्रकरणामध्ये आरोपीला शिक्षा व्हावी आणि आत्महत्या केलेल्या मुलीला न्याय मिळावा अशी अपेक्षा शहरातील नागरिक व्यक्त करत आहेत.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.